हाय हॅलो नमस्कार, मी संध्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या the Mangal stitching ह्या यूट्यूब चॅनलवरती. मैत्रिणींनो, आपल्या basic to advance aari work क्लासचा आपला आजचा अकरावा दिवस आहे. ह्या आधी आपण दहा क्लास पूर्णपणे एकदम फ्रीमध्ये आरीवर्कचे घेतलेले आहेत, ज्यामध्ये व्यवस्थितपणे आपण आरीवर्कचं बेसिक टू ॲडव्हान्स नॉलेज दिलेलं आहे. ज्या कोणी मैत्रिणी नवीन आपल्या चॅनलवरती आल्या असतील त्यांच्यासाठी सुद्धा मी एक ह्या व्हिडिओमध्ये क्लिअर करून सांगते की त्यांनीसुद्धा ते पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, जेणेकरून हे जे समोरचे व्हिडिओ आहेत त्यामध्ये तुम्हाला काही अडचण राहणार नाही. ह्या आधी पूर्ण डिटेलमध्ये मी पूर्ण क्लास घेतलेले आहेत. एक एक बेसिकपासून आपण नॉलेज दिलेलं आहे. त्या वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये वेगवेगळे सोप्या पद्धतीने मी कामे सांगितलेली आहेत, जे की आपलं पूर्ण आरीवर्कचंच काम आहे. आता आपण आजचा आपला अकरावा दिवस आहे, त्यामध्ये आपण काय शिकणार आहोत ते बघणार आहोत. आज आपण ह्या पद्धतीचे शुगर बीड्स आणि हे जे गहू मणी आहेत ना ह्याचं काम बघणार आहे. आणि काल कालच्या व्हिडिओमध्ये मी अशा प्रकारचे मोती तुम्हाला स्टिच करून दाखवले होते. चेन स्टिचचा वापर करून आपल्याला कशा पद्धतीने एक एक मोती आपल्याला सेट करायचे हे मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्याच पद्धतीने आज हे दोन बीड्स कशा पद्धतीने स्टिच करायचे हे मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला जास्त वेळ न लावता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वात आधी तर आपण अशी निडल घ्यायचं आहे. ही आपली उडेनची निडल आहे. ह्याने आपलं आरीवर्कचं काम म्हणजेच मण्यांचं काम केलं जातं. हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये क्लिअर करत असते. छोट्या छोट्या गोष्टींविषयी मी पूर्ण व्हिडिओमध्ये क्लिअर माहिती देण्याची देण्याचा प्रयत्न करत असते, जेणेकरून कोणी जरी नवीन व्हिडिओवरती आलं तरी त्यांनासुद्धा पूर्णपणे माहिती मिळावी यासाठी मी परत परत प्रत्येक गोष्ट सांगण्याचा प्रयत्न करत असते. आता आज आपण अशा प्रकारचं वर्क बघणार आहोत. हे जे काल आपण बघितलेलं आहे त्याच पद्धतीचा आज पण आपण वर्क बघणार आहोत. फक्त एवढंच की ह्यामध्ये आपल्याला मण्यांचा बदल करायचा आहे, पण आपण जे स्टिच आहे ते सेमच प्रकारचे असणार आहे. परंतु आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येक काम हे स्टेप बाय स्टेप शिकायचं आहे आणि आपल्याला असं व्हायचं नाही की कोणतं मी हे काम केलेलं नाही, हे काम मला जमणार नाही, अशा पद्धतीचं आपल्याला वाटायला नको पुढच्या क्लासमध्ये. त्यासाठी मी प्रत्येक क्लास रिपीट रिपीट का होईना पण प्रत्येक क्ला जे व्हिडिओ आहे ना ते पूर्ण मण्यांचं काम तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करत असते. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता हे अशा प्रकारचा मी थ्रेड घेतलेला आहे. हा आपला जरी थ्रेड आहे, ह्याने आपण आता ह्यावरती स्टिच करणार आहोत. हा थ्रेडची आपल्याला हे गाठ मारून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने सुरुवातीला आपण हा जो थ्रेड आहे तो थ्रेड ह्या थ्रेडची आपण गाठ मारून घेऊया.
आता मी अशा प्रकारची गाठ मारून घेतलेली आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी गाठ कशा प्रकारे मारायचे हे दाखवू नाही शकत, कारण का व्हिडिओ आपला खूप लेंथली होऊन जाईल आणि तुम्हाला पण रोज रोज तेच तेच बघायला पण बोर होईल. त्यासाठी मी अशा पद्धतीने ही गाठ मारून घेतलेली आहे. आणि आता ही गाठ मी जी एक्स्ट्राची झालेली आहे ती कट करून घेते आणि परत हे धागा खाली ठेवून घेऊया. परत रिपीट आपली जी रोजची प्रोसेस आहे ना ती करूया. खालच्या साईडला आपल्याला धाग्याला पेच घालून घ्यायचा आहे बोटाला आणि आपल्याला एक एक जे मणी आहेत ना ते काढून घ्यायचं आहे. स्टार्टिंगला मी हे मणी काढून घेते, म्हणजे हे आपले गहू मोती आहेत ते मी काढून घेते. आता हे कशा पद्धतीने भरायचे आहे बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे, तरी आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी सांगते तुम्हाला. अशा पद्धतीने जी माळ आहे ती काढायचं आहे. हे बघू शकतात, ही माळ काढायचं आहे आणि ह्या माळेला असे आपण एक एक मणी काढून घेऊया, म्हणजेच हे माळ पूर्णपणे माळ जी आहे ना ती आपण खेचून घेऊया. आता इथे आपल्याला डायरेक्शन सुद्धा खूप महत्त्वाचं आहे, म्हणजेच की मण्यांचं मण्यांचे जे होल आहेत ना ते कोणत्या साईडला ठेवायचे हे सुद्धा महत्त्वाचं आहे. हे जे बारीक होल आहे ना ते आपल्याला सुईच्या आतल्या साईडकडून करायचं आहे, जेणेकरून आपण जेव्हा मणी स्टिच करू ते समोरच्या साईडला जाईल. हे सुद्धा तुम्हाला स्टिच करते वेळेस ह्या सुद्धा गोष्टींची काळजी घेणे गरजेचं आहे. आता ही मणी काढलेली आहेत मी. आता आपण खालच्या साईडला धागा घेऊया आणि आपण इथे एक अशा पद्धतीने स्टिच करत जाऊया. आता मी इथे लाईन ओढते, कारण का स्टार्टिंगला आपल्याला सरळ अशा लाईनमध्ये वर्क करण्यासाठी लाईन ओढणे खूप गरजेचं आहे. आता मी इथे लाईन ओढून घेते, आपल्याला ह्याच लाईनवरती वर्क करायचं आहे. आता स्टार्टिंगला आपण नेहमीप्रमाणे खालून एक टाका काढलेला आहे, अशा पद्धतीचा मी टाका काढून घेतलेला आहे. लगेच समोर छोटासा आपल्याला इथे एक टाका टाकून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला जो टाका आहे ना व्यवस्थित पहिला टाका फिक्स होऊन जाईल. आता इथे एक आपण मणी सोडूया आणि त्यानंतर पुढे आपण आणखी सोडूया मणी. अशा पद्धतीने मी एक स्टिच वरती काढून घेतलेला आहे. आता इथे आपल्याला एक एक स्टिच टाकत जायचं आहे. आता तुम्ही तुमच्याकडे ही जर सुई नसेल तर तुम्ही तुलिपच्या सुईने सुद्धा हे स्टिच जे आहे ना ते पूर्णपणे करू शकता. माझ्याकडे ही सुई आहे म्हणून मी ही सुईचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे ही प्रोफेशनल सुई जर नसेल तर तुम्ही त्या सुईने सुद्धा वर्क केलं तरी चालेल.
आता एक एक टाके आपल्याला जसे आपण चेन स्टिचचे टाके टाकतो ना सेम तसेच आपल्याला टाके टाकून घ्यायचं आहे. जर तुम्ही कालचा व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला आजच्या व्हिडिओचं सुद्धा काम पूर्णपणे एकदम सोप्या पद्धतीने जम जमेल, कारण का कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण सेम ह्याच प्रोसेसने पूर्ण काम केलेलं आहे. आता जितके आपण इथे टाके टाकलेले आहेत तितकेच इथे टाके टाकायचं आहे. सेम प्रोसेसने आपल्याला इथून पुढे तिथून पुढे जेवढे आपण मध्ये गॅपमध्ये टाके टाकत आहात मोजून तितकेच आपल्याला समोर टाके टाकायचं आहे, जेणेकरून मण्यांची सिरियल वाईज एक एक त्याच लाईनमध्ये आपल्याला सेम त्याच जागी एक एक मणी लागून जातील आपले. त्यासाठी पूर्ण चेन जे आहे ना ते आपण व्यवस्थित एक एक चेन अशी सेमच टाकायचं आहे. आता मी इथे जेवढी चेन टाकलेली आहे तिथं तेवढीच चेन समोर टाकून घेतलेली आहे. ही आपली चेन स्टिच आहे. आता इथे मी मणी टाकून घेतलेला आहे. आता समोर लगेचच मण्याच्या समोर आपल्याला सुई खाली टाकायचं आहे, मग परत सुई अशी वरती खेचून घ्यायचं आहे, मग लगेच आपल्याला इथे आणखी एक स्टिच टाकायचा आहे. ही मण्यांची सुई असल्यामुळे इथे आपला थ्रेड जो आहे ना ते व्यवस्थित वर येत नाहीये, परंतु आपली जी डबल नि तारेची निडल जी असते ना त्याने आपण जरीचं वर्क केले ना ते एकदम फास्टमध्ये होतं. सुयांविषयी सुद्धा मी पूर्णपणे माहिती दिलेली आहे, तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आपल्या चॅनलवरती पूर्ण व्हिडिओ एक एक जे टाकलेले आहेत ते तुम्ही नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा पूर्ण माहिती व्यवस्थित मिळून जाईल. कोणत्याही व्हिडिओमध्ये काही अडचण येणार नाही, त्यासाठी पूर्ण व्हिडिओज नक्की बघत जा आणि व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आता इथे मी परत एक गहूमणी सोडलेला आहे, जो आपला टाका आहे त्यामध्ये गहूमणी सोडलेला आहे आणि परत आपण सुई खाली टाकलेली आहे आणि अशा पद्धतीचा एक लूप काढून घेतलेला आहे. मी तुम्हाला अजून जवळून दाखवते जेणेकरून तुमच्या अजून लक्षात. हे बघू शकतात तुम्ही, इथे मी हा असा टाका काढलेला आहे. आता हे हाच टाका आणखी परत आपण रिपीट समोर टाकून घेत आहोत. अशा पद्धतीने हा टाका मी वर काढलेला आहे. अजून आणखी आपल्याला टाका असा हा सरळ सुई पकडून खाली टाकायचा आहे. सेम त्याच पद्धतीने आपण जशी चेन स्टिच स्टिच करतो ना त्याच पद्धतीने इथे आपल्याला एक एक टाके हळूवारपणे टाकून घ्यायचं आहे. घाई गडबड करायची काही गरज नाही, कारण कसं आपल्याला कोणतंही काम एकदम परफेक्ट असं स्टार्टिंगला जमणार नाही. हळूहळू जसजशी प्रॅक्टिस होईल तसं तसं ते आपल्याला काम सोपं वाटायला लागतं. त्यामुळे तुम्हीसुद्धा काही घाबरायची गरज नाही, अशा पद्धतीने हळूहळू काम करायचं आहे. आता हा आपला एक टाका टाकून झालेला आहे. मी समोर आणखी एक टाका टाकून पुढे आपण ही जी जे स्टिच आहे ना ती लॉक करून घेऊया, म्हणजेच ह्या स्टिचला पॅक करून घेऊया. इथे अशा पद्धतीने पहिल्या टाका आपल्याला वरती खेचायचा आहे, दुसऱ्या टाक्यामधून पहिला टाका काढून इथे लॉक करायचा आहे. मी तुम्हाला नेहमी लॉक कशा पद्धतीने करायचे हे प्रत्येक व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला आहे. जरी तुम्हाला समजलं नसेल तर तुम्ही मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा, मी आणखी एक डिटेलमध्ये व्हिडिओ बनवेल. आता आपली जी ही लाईन आहे ना ती कंप्लीट झालेली आहे. ही आपली मोत्यांची लाईन आहे, जे आपले गहू मोती आहेत त्यांची लाईन आहे, ती आपली कंप्लीट झालेली आहे. ह्या पद्धतीची जी स्टिच आहे ना ती आपल्याला स्लीव्जवरती डिझाईन करण्यासाठी खूप महत्त्वाची आहे. या पद्धतीचे आपण जे स्टिच आज शिकलेले आहे, आज आणि कालच्या व्हिडिओमध्ये जे शिकत आहोत ना ते स्टिच तुम्हाला जर बाहीची डिझाईन फ करायचं असेल आणि त्यासाठी जास्त वेळ पण नसेल तर अशा पद्धतीचं ज जो वर्क आहे ना तुम्ही टाकून त्या बाहीला पूर्ण भरीव असं काम करून घेऊ शकता. त्यासाठी हे सुद्धा स्टिच तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे आणि ह्याने आपल्या बाहीवरती एक छान मस्त असं लुक येतो आणि अगदी गच्च भरल्यासारखी ही डिझाईन दिसते. पण ह्या डिझाईनला बनवण्यासाठी जास्त वेळसुद्धा लागत नाही. त्यासाठी ही जी स्टिच आहे ना तुम्ही नेहमीच प्रॅक्टि म्हणजे व्हिडिओ झाल्यानंतर माझा व्हिडिओ बघायचा आहे आणि प्रॅक्टिस करायचा आहे. हा क्लास आपला खूप महत्त्वाचा असणार आहे. बाहीची डिझाईन जर तुम्हाला सुंदर अशी बनवायची असेल तर वेगवेगळ्या बाही डिझाईन आपण पुढे बघणारच आहोत. तर त्यामधलाच आजचा हा एक प्र प्रकार आहे ज्या जो की तुम्ही वापरून बाहीला एक वेगळा लुक देऊ शकता. ह्या पद्धतीने सिंपल असं वर्कसुद्धा होईल आणि त्या वर्कला बनवण्यासाठी जास्त वेळ पण लागणार नाही. तर आता आपण मोत्यांचं वर्क बघितलेलं आहे, म्हणजेच गहू मोत्यांचं वर्क बघितलेलं आहे. तर आता शुगर बीट्सचं सेम ह्याच पद्धतीने वर्क कशा पद्धतीने करायचं ते बघूयात. सेम हीच प्रोसेस आहे, फक्त जिथे आपण हे एक एक मणी टाकत टाकत आलेलो आहोत ना त्याच जागी आपल्याला शुगर बीट्स सोडायचं आहे. पण हे कामसुद्धा आपल्याला येईल ह्या पद्धतीने आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करत असतो, जेणेकरून तुम्हाला वाटणार नाही की मी हे काम केलेलं नाही. आपण पूर्ण प्रत्येक एक स्टेप बाय स्टेप काम शिकणार आहोत. त्यासाठी आपण हे आता शुगर बीट जे आहेत ना ते आपण कशा पद्धतीने स्टिच करायचे हे बघूयात. इथे मी एक लाईन ओढून घेतलेली आहे. आता हा जो आपला खालचा थ्रेड आहे तो कट करायचा नाही, असाच आपण खालच्या साईडला ओढून घ्यायचा आहे आणि इथे आपल्याला सुईवरती पेच टाकून घ्यायचा आहे. जसा आपल्याला धागा घेतला आहे तसाच वरती आपल्याला इथे काढून घ्यायचा आहे. नेहमी नेहमी धागा कट करत बसण्याची काही गरज नाही आहे. आपण जसा धागा आहे ना तसाच इथे आपण काढून घेऊया आणि नेहमीप्रमाणे इथे लगेच एक टाका टाकून घेऊया.
आता इथे आपल्याला एक शुगर बीट सोडायचा आहे. आता आपण इथे गहू मणी सोडलेला होता, आता इथे आपल्याला शुगर म-, म-, मणी सोडायचा आहे. हा आपला शुगर मणी आहे, ते मी इथे सोडून घेतलेला आहे आणि असा टाका वरती काढलेला आहे. तुम्ही बघू शकता हा टाका वरती काढलेला आहे. परत मी असा खाली टाकून घेत आहे. जसा काढलेला आहे तसाच आपल्याला खाली टाकायचा आहे. परत आपल्याला एक दोन तीन चार चार पाच अशा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे, अ, इथे चेन स्टिच टाकून घेऊ शकता. मी दोन टाकलेला आहे, ही तिसरी आहे, त्यानंतर चौथी टाकून घेत आहे. आता पाचव्या चेन स्टिचला मी इथे मणी सोडत आहे. अशा पद्धतीने तुम्हाला सुद्धा तुम्ही जेवढे काही चेन स्टिच टाकणार आहात तेच सेम प्र-, अ, वेगवेगळ्या मण्यांपर्यंत आपल्याला चेन स्टिच टाकून घ्यायचं आहे. मी इथे चार चेन चेन स्टिच टाकलेला आहे. मग नंतर पाचव्या चेन स्टिचला आपण इथे पाचव्या साखळीला एक शुगर बीट सोडणार आहोत. आता इथे मी एक शुगर बीट सोडलेला आहे. समोर आता आणखी एक टाका टाकून घेतलेला आहे. बघू शकता इथे जेवढे टाके टाकलेले आहेत तेवढेच मी समोर सुद्धा टाके टाकलेले आहे. तुम्हाला सुद्धा इथे हेच लक्षात ठेवायचं आहे. सेम जिथे जेवढे टाके टाकलेले आहे तेवढेच समोर टाके टाकायचं आहे, जेणेकरून आपलं जे वर्क आहे ते एकदम फिनिशिंगने दिसणार आहे. आता समोर आपल्याला सेम त्याच प्रोसेसने काम करून घ्यायचं आहे. मी परत, अ, थोडंसं स्किप करते व्हिडिओ, जेणेकरून व्हिडिओ थोडा मोठा होईल त्यासाठी थोडंसं स्किप करते. आता इथे मी लास्टला आपला जो टाका आहे ना तो लॉक करून घेणार आहे, म्हणजेच एन not इथे आपल्याला टाकून घ्यायचा आहे. एन not आपण पहिला जो टाका टाकलेला आहे त्यामध्ये दुसरा टाका टाकायचा आहे. मग दुसऱ्या टाक्यामध्ये सुई टाकून अशी पहिल्या टाकाचा जो थ्रेड आहे तो वरती पकडायचा आहे आणि खालती आपल्याला दुसरा टाका ओढून घ्यायचा आहे. तर मग आपली इथे स्टिच पॅक होऊन जाईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पूर्ण वर्क शिकलेलं आहे. हे आपलं मोत्यांचं आणि शुगर बीट्सचं वर्क आपण आज कंप्लीट केलेलं आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण, अ, आपली जे, जे चेन स्टिच आहे ना ती डबल कशा पद्धतीने टाकायचं आहे आणि झिगझॅग चेन स्टिच कशी बनाय, बनवायची आहे ती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच काही शिकवलेलं आहे. तर ही तुम्हाला रोजच्या रोज जे काही क्लास आपले होतील त्याची प्रॅक्टिस करायचं आहे आणि पूर्ण काम पूर्ण आपल्याला एकदम, अ, सोप्या पद्धतीने व्हिडिओमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तो व्हिडिओ तुम्हाला आजचा कसा वाटलेला आहे तो सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा आणि सोबतच जी शेजारी बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझे नवनवीन जे व्हिडिओ येत असतील त्याची नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात पहिले मिळून जाईल. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.